क्रांतीज्योती सावित्रीमाता फुले यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादीकडून अभिवादन. क्रांतीज्योती सावित्रीमाता फुले यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं आज राष्ट्रवादी सांगली जिल्हा कार्यालय येथे अभिवादन करण्यात आलं. यावेळी सावित्रीमाता फुले यांच्या प्रतिमेस माननीय सभापती विद्याताई कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी त्या म्हणाल्या की सावित्रीमाता फुले यांनी महिलांची पहिली शाळा सुरू केली. स्त्री शिक्षणाच्या त्या जनक आहेत. आज महिला राष्ट्रपती, पंतप्रधान, आमदार, खासदार, जिल्हाधिकारी, पोलीस प्रमुख अशा विविध पदावर महिला कार्यरत आहेत. याचे श्रेय सावित्रीमाता फुले यांना जातं. त्यामुळे सावित्रीमाता फुले यांचा जन्मदिन महिला शिक्षक दिन म्हणून साजरा करावा अशी मागणी त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष माननीय उत्तम आबा कांबळे, कार्याध्यक्ष बीरेंद्र थोरात, प्रमुख सचिव डॉक्टर शुभम जाधव, सुभाष तोडकर, विद्याताई कांबळे, वैशालीताई धुमाळ, मीनलताई कुडाळकर, प्रकाश सूर्यवंशी, अभिजित रांजणे, विक्रमसिंह शिंदे, युवराज नाईकवाडे, धोंडीराम भोसले आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज राष्ट्रमाता सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी पक्ष कार्यालय येथे जयंती साजरी करण्यात आली. मी शासनाला याद्वारे सूचित करतोय की राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन हा महिला शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात यावा, तशा पद्धतीचं महाराष्ट्र शासनाने दखल घ्यावी व त्याचं परिपत्रक काढावं. सावित्रीबाई फुले यांनी महिलेची शिक्षणाची पहिली शाळा काढली, त्यामुळे आज ज्या महिला या देशाच्या राष्ट्रपती असो, देशाच्या पंतप्रधान असो, पोलीस आयुक्त असो, कलेक्टर असो, नगरसेवक, महापौर, आमदार, खासदार ज्या महिला आहेत, वेगवेगळ्या पदावर आहेत, याचं सगळं श्रेय सावित्री माता फुले यांना जात आहे. म्हणून तमाम महिलांच्या या मागणीचा आदर करून महाराष्ट्र शासनाने सावित्रीबाई फुले यांचे जन्मदिन हा महिला शिक्षक दिन म्हणून साजरा करावा. मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सावित्रीबाई फुले यांना या ठिकाणी अभिवादन करतो. थांबतो.
Hirkani News करिता संपादक डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.